सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, <laughs> आज जवळजवळ कितीतरी दिवसानंतर, मी पण काउंट नाही केलं, खूप साऱ्या दिवसानंतर आज व्लॉग शूट करतोय मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, आणि त्याची फक्त आणि फक्त कारणीभूत, फक्त आणि फक्त कारणीभूत तुम्ही आहात आणि वरचं आहे. वरचं म्हणजे कोण? माझ्यावरती राहतात ते नाही, <clears throat> देवाची कृपा आणि तुमच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालं. खूप दिवस झालं <laughs> व्लॉग केलं नाही, याचं चांगलं पण झालं आणि वाईट पण झालं याच्यासाठी, कारण मित्रांनो खूप साऱ्या एवढा दिवस बिझी होतो मी, बिझी शेड्यूल चालू होता, खूप साऱ्या नवीन गोष्टी पण लाईफमध्ये घडत होत्या आणि नवीन गोष्टी पण लाईफमध्ये येत आहेत आता आपल्या, त्याच्यामुळे त्याच्या तयारीत होतो. सो ते सगळं काम आता पूर्णपणे झालेलं आहे प्रोसेसमध्ये. आणि काम तर इतकं होतं, डेली इंटरसिटीज चालू होत्या, प्रायव्हेट ट्रिप चालू होत्या, त्यामुळे खूप शेड्यूल टाईट होतं, म्हणून एवढे दिवस व्लॉगच शूट नाही केला. कारण रोज इंटरसिटी करून येऊन व्लॉग शूट करणं आणि एडिट करणं खायचं काम नाही मित्रांनो. एडिटला जवळजवळ 3-4 तास जातात, 2-3 तास तर जातातच जातात, पण त्याच्यामध्ये पण हालत खराब होऊन जायची, त्यामुळे आपण काही व्लॉग शूट नाही केला. आता लास्ट 5 दिवसामध्ये काम सुट्टी काम सुट्टी करून थोडंसं बॉडी रिलॅक्स केली पहिली, आणि मग आता आजपासून कामाला सुरुवात करतोय आणि ब्लॉगला पण सुरुवात करतोय व्यवस्थितपणे. जे काही एक नवीन सरप्राईज येत आहे, मी ते पण काल शूट करणार होतो ॲक्च्युली, परवा चालू केली होती, व्हिडिओ शूट केला पण काही केलं नाही, कारण कंटिन्युटी तुटली होती माझी आणि थोडंसं ना बॉडी लॅक करत होती माझी, त्याच्यामुळे, कारण कामाचा लोड एवढा झाला होता माझ्यावरती, बस रे बस. पण आता तो पूर्ण रिलीफ केलं आहे आणि आजपासून आपण कामाला सुरुवात करतोय लवकर नाही, कारण खूप आराम झाला आहे आता. आणि आज 8:30 वाजलेच, हा बरोबर 8:30 वाजले, 8:30 वाजता आपण कामाला पण सुरुवात केली आहे. आज CNG already गाडीमध्ये आहे, पटकन लॉग इन करूया वेळ न जाता आणि बघूया पहिली ट्रिप कुठली भेटते. आज दिवसभरात काय काय होतंय काय नाही होतंय सगळं तुम्हाला मी सांगतो या व्हिडिओमध्ये. सो चला पटकन लॉग इन करतो, कामाला सुरुवात करतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला. फायनली आपल्याला <laughs> 8:30 वाजता निघालो होतो आणि बरोबर 9:15 वाजता पहिली ट्रिप भेटली आपल्याला. जवळजवळ अर्धा पाऊण तास ॲक्च्युली टाइमपास झाला ह्याच्यासाठी, कारण ट्रिप पडत होते, पण जरा मित्र भेटला होता, त्यांच्याशी जराशी कामधंद्याविषयी जरा बोलत होतो, काय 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 काय, एक मित्र भेटला होता त्याच्याबरोबर, त्यामुळे थोडासा वेळ गेला. आणि त्यातल्या त्यात एक चांगली बुकिंग भेटली, 2 चांगल्या बुकिंग आल्या पण कॅन्सल झाल्या त्या ओला. आणि आता दुसरी चांगली बुकिंग, तिसरी चांगली बुकिंग घेऊन मी निघालोय फायनली ऐरोलीला. तर जाऊया, कस्टमरला पिकअप करूया. कॅन्सल तर झाली नाही, 2 मिनिटावर पिकअप लोकेशन आहे. सो चला पोहोचूया कस्टमरच्या लोकेशनवरती, त्यांना पिकअप करूया आणि घेऊन निघूया. चला.
सो गाईज, फायनली आपण आलोय आता ऐरोलीला. क्लायंटला ड्रॉप केलाय पहिली ट्रिप आणि मी चाललो ऐरोलीमध्ये. एक दोन ट्रिप पडले पण काय हातात आले नाही. ओलाचं हेच लफडं आहे मित्रांनो. आता मी ठरवलंय थोडा दिवस इंटरसिटी नाही मारायचं, कारण गाडी खूप रनिंग झाली, <laughs> आपल्याला टायर चेंज करायला आले. त्यामुळे टायर बदली करत तोपर्यंत इंटरसिटी थोडं स्टॉप करूया आपण एक 6-7 दिवस, नंतर मग चालू करायचं परत इंटरसिटी. पण तोपर्यंत लोकलच बिझनेस करायचा आणि लोकल बिझनेस ओलाला जास्त आहे. सो त्यासाठी ओला चालू केलं आहे आपण. ओला आणि एक फक्त ठेवणार आहे, त्याच्यावरती काम चालू करायचं आहे. सो चला जाऊया आता. पहिलं तर फ्रेश व्हायचं थोडंसं, वॉशरूमला वगैरे जाऊन मग हे चालू करणार आहे. काय म्हणतात त्याला, हे बघा ट्रॅफिकमध्ये घुसाघुसी. फक्त आम्हाला जाऊ द्या पहिलं बस, बाकी काही माहीत नाही आम्हाला. बस फक्त आम्हाला पहिलं जाऊ द्या, तेच इंटेन्शन असतं या लोकांचं. बाकी तुम्ही गेले नाही गेले आम्हाला काही गरज नाही, फक्त आम्हाला जाऊ द्या मित्रांनो, आम्हाला जाऊ द्या. नाही, प्रत्येकाचं ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना तर प्रत्येकजण फ्रस्ट्रेट आहे ट्रॅफिकमुळे, कारण ज्याला त्याला घरी लवकर जायचं असतं, कामावर सकाळी पोहोचायची घाई असते आणि संध्याकाळी कामातनं वैतागून लवकरात लवकर घरी जायची घाई असते. त्याच्यामुळे जो तो पळत असतो. त्यामुळे कोणाला नावं ठेवून हे नसतं, कारण आपण पण तेच करतो जे दुसरे करतात. आपण माझी ड्रायव्हिंग थोडी रिलॅक्सिंग आहे, मी कधी जास्त असं म्हणजे ॲग्रेसिव्ह ड्रायव्हिंग करत नाही त्या मानाने. सो चला जाऊया, फ्रेश होतो थोडासा, वॉशरूम यूज करतो आणि मग भेटतो. सो गाईज, फायनली आलोय आपण सेकंड ट्रिप घेऊन परत बदलापूरला. जस्ट खरवईला आणून कस्टमरला ड्रॉप केलाय आणि आता चाललोय बदलापूर स्टेशनच्या साईडला, थोडं सिटीच्या साईडला. हा थोडा आउटस्कट पडतो म्हणून इथे काय थांबत नाही आणि जस्ट बाहेर चाललोय आता, कारण काय बुकिंग येताना तर काय वाजली नाही मित्रांनो. पैसे चांगले भेटले, सव्वा तास लागला म्हणून घेऊन आलो आणि खूप चांगले पैसे दिले त्याच्यामुळे घेऊन आलो मित्रांनो. ट्रॅफिक तर काहीच लागलं नाही, जाताना पण नाही लागलं, येताना पण नाही लागलं आपल्याला. आता चाललोय बदलापूर स्टेशनच्या मधले म्हणजे सेंटर साईडला. सो बघूया तिकडे जाऊन काय बुकिंग लागते का, कारण लागली तर पाहिजे बुकिंग, कारण आता काय 12 वाजलेत फक्त, 12 सव्वा 12 झालेत. आणि चेक करूया काय काय नाही, कसं काय होतंय ते सगळं. आणि आता पोस्ट, कारण भूक तर काय लागली नाही आता, थोडंसं एक ट्रिप घेतली ना म्हणजे आपले 50% काम होऊन जाईल. म्हणजे टार्गेटच्या ऑलमोस्ट 60% जवळ जाऊ आणि माझ्या टार्गेटच्या 50% काम आजचं होऊन जाईल. सो त्यासाठी विचार करतोय एक 5 मिनटं थांबूया कुठेतरी गाडी लावून जिथे सावलीत वगैरे सेंटरला, आणि मग लवकरात लवकर ट्रिप घेऊया कुठली तरी आणि निघूया इकडनं, कारण इथनं काही जी पण ट्रिप भेटेल इकडनं उचलणार आहे. कारण मित्रांनो, अशा ट्रिप भेटत आहेत जिथनं <laughs> लवकर ट्रिप लागत नाहीत असे. कारण मी गेलो पहिला ऐरोलीला आणि 10:30 वाजता पोहोचलो, म्हणून मला ही ट्रिप तरी लागली मित्रांनो. 10:30 10:45 वाजता मी तिथे पोहोचलो, 11 वाजता निघालो असेल आणि बरोबर 12 वाजून 12:05ला मी ड्रॉप केलं, म्हणजे एक सव्वा तास पण नाही लागला मला यायला. सो खूप फटाफट आलो आणि खूप सांभाळत आलो त्यांना, गाडीला म्हणजे स्पीड ब्रेकर वगैरे सांभाळत अगदी घेऊन आलोय, खड्डे वगैरे सांभाळत, कारण त्या लोकांना तसं पाहिजे होतं की व्यवस्थित घेऊन जावं. त्यामुळे आता आलोय, तरी पण मी 1 तास 10 मिनिटात पकडा आलो आणि तिकडनं इकडे यायला 5 मिनिटं लागली असतील खरवईतून. आणि जस्ट म्हणजे अर्निंग तर त्या मानाने खूप चांगली झाली आहे. फक्त आता इकडनं चांगली ट्रिप जर लागली नवी मुंबई किंवा ठाणे तर ती घेऊन जायची. नवी मुंबई साईडची प्रेफर करेन, कारण CNG 3 कांडीच आहे आपल्याकडे. नवी मुंबईला आपल्याला CNG भरायला त्रास होत नाही मित्रांनो काय. आणि पडली आहे वालधुनी कल्याण. नो ब्रो, 11 मिनटं हेंद्रे पाडत नाही. 270 रुपये तुझे येशील, 45 मिनटं लावीन, त्यापेक्षा मी 1 तासात नवी मुंबईला नाही जाणार मित्रा, बस काय. सो नवी मुंबई, पनवेल किंवा डायरेक्ट कुठली माहीम, कुठला जी भेटेल ती ट्रिप घेईल, पण कल्याण साईडला नाही मित्रांनो. कल्याण इतकं बेकार झालंय आता मित्रांनो. कसे राहतात लोक कल्याणमध्ये, त्यांच्या कल्याणमधल्यांनाच माहिती. खूप हे आहे बघा, तीच बुकिंग येते सारखी सारखी. आणि लोकल काम करायला मला ओला थोडंसं बरं वाटलेलं होतं, त्यामुळे मी आज ओलावरती म्हटलं एक्सपिरियन्स करू 3 दिवस, आज उद्या परवा, आणि मग 1 तारखेला पूर्ण महिन्याचा रिचार्ज करू, जेणेकरून आपल्याला बघतोय कसा माकडागत बघ, स्वतः क्रॉस झाला आणि मला माकडागत बघतोय, जेणेकरून आपल्याला काय म्हणतात कमी कॉस्टमध्ये होईल. कारण उबरचा पास जरी रेट दिला तरी पासमध्ये पैसे महिन्याच्या ॲव्हरेजला खूप जातात मित्रांनो. हे लोकांना, बरेच लोकांना कळत नाही, पण ठीक आहे, प्रत्येकाचं आपलं आपलं कॅल्क्युलेशन असतं, त्याप्रमाणे हर कोणी बिझनेस करतो. आणि आता ऑलमोस्ट मी आतमध्ये आलोय. अरे वाच काहीतरी बुकिंग, वाच भाईसा, पोहोचलो ऑलमोस्ट मी आता स्टेशनच्या जवळपास, पण काय बुकिंग वाजायचं नाव घेत नाहीये. आणि बघूया, let see कुठली बुकिंग पडते, काय पडते, तुम्हाला लवकरच अपडेट देतो. कुठे जातोय आता, बदलापूरच्या आसपास आलोय, ऑलमोस्ट स्टेशनच्या जवळपास आलोय. कारण इकडे जे आदर्श शाळा आहे ना तिकडे मी थांबतो जाऊन, कारण बाहेर हायवेला पण खूप साऱ्या गाड्या उभ्या आहेत आणि आतमध्ये पण गाड्या उभ्या आहेत आणि आपण ॲप तर चालू करून ठेवला आहे तसं. सो let see, ज्याच्यावर पण बुकिंग येईल ती घेऊन निघायचं आहे. उबर काय चालू नाही केलं मी, मगाशी चालू केलं होतं, पण काय उबरला बुकिंगच नाही पडत आहे, त्यामुळे काय मतलब नाही. उबर जरा खूप लोक अवॉइड करतायत बुकिंग करणं, कारण काय काय कळत नाही काय त्यांचं नक्की एम, धोरण. पण लवकरात लवकर आता इथनं बुकिंग घेऊन निघायचं आहे मित्रांनो, बाकी काही नाही. सो चला, शाळा सुटली, आदर्श कॉलेज सुटलंय, गाडी लावायला जागा भेटते की नाही काय माहिती आता, कारण नेमकी शाळा सुटली आता. सो let's see, बघूया, चला. सो गाईज, आलोय फायनली आपण उल्हासनगरला. अरे काय सांगू, बाहेरची ट्रिपच नाही आणि एक बुकिंग अशी मजबूत आली होती ओलाला, खतरनाक ट्रिप होती आणि म्हटलं कामच भारी झालं. बुकिंग होती आपल्याला पावना लेक राऊंड ट्रिप, पण तो होता जास्त शाणा. त्याला वाटलं हम अलिबाग से आए हुए है, क्योंकि अलिबागवाल्यांनी राग मानून घेऊ नका, कारण तो डायलॉग आहे म्हणून मी म्हणतो. कारण त्याला असं वाटलं की आज राऊंड ट्रिपमध्ये थोडं स्वस्त दाखवतं किंवा तिकडनं येताना कॅब भेटत नाही तर तिकडचे जे लोकल्स आहेत ते ते दाबून रेट घेतात. आणि ड्रॉपसाठी त्याला वाटलं की भाईसाहेब मस्त काम झालं, ड्रॉप दाखवत असेल त्याला 2-2.5 हजार रुपये पावना लेकला जायला 2,500-1,000 रुपये दाखवत असतील, तर तीच कॅब रिटर्न घेऊन येऊ असं त्याचं म्हणणं होतं. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू काय केलं त्याने. त्याने राऊंड ट्रिप मेन्शन केली, त्याच्यामध्ये मी त्याला सगळं स्पष्ट सांगितलं की भाई, एक तासाचं 2 तासाचं वेटिंग असू शकतं, तुम्ही एवढं मोठं वेटिंग त्याच्यामध्ये नाही टाकू शकत. आयदर मी येतो, वरचे जे काय असतील ते तुम्ही मला द्या, असं मी बोलणार होतो. पण त्याच्याकडे होतं कुत्रं, डॉग होता, त्याच्यामुळे मी ती बुकिंग त्याला सांगितली, त्याने कॅन्सल मारली. आणि आता चाललोय परत आपल्या डेस्टिनेशनकडे. डेस्टिनेशन म्हणजे बाहेर चाललोय. गजानन मार्केटला ड्रॉप होता, उल्हासनगरला आलो होतो बदलापूरवरनं. काय तिथनं वाजत नव्हतं म्हणून आलो. आता इकडनं वाजतंय तर सही, चांगलीतली चांगली बुकिंग घेऊया इकडनं आणि निघूया पहिले इकडनं. ठाणा वाजली पण एवढा काय खास रेट देत नव्हता आणि ठाण्याला जायला ट्रॅफिक खूप असतं. आपल्याला निघायचं नवी मुंबई साईडला. ठाण्याला जर चांगला रेट दिला तर जायचं, नाहीतर मग काय मतलब नाही ठाणा जाऊन. सो असं मी विचार करतोय. सो चला, पोहोचूया क्लायंटच्या लोकेशनवरती आणि क्लायंटच्या एका साईडला, कारण दोन लाईनच सीएनजी राहिली आहे. मी विचार करतोय जाऊन सीएनजी भरूया. जर तोपर्यंत सीएनजी भरस तोपर्यंत जर काय बुकिंग आली तर ठीक आहे, नाही आली तर मग काय हे करूया, बघूया काय होतंय काय नाही. चला. सो गाईज, रोज जिथे आपण सीएनजी फुल करतो तिथे सीएनजी आता फुल केलाय मी. आणि उल्हासनगर 2ला आलो होतो ड्रॉप घेऊन, तर आता आलो आपण उल्हासनगर 4ला, सीएनजी भरलाय. आता चाललोय घराच्या दिशेने. डिव्हाइस ऑन करून ठेवलाय. का मोठे, अरे यार, शे शे शे, चांगली बुकिंग होती यार, आपलं टार्गेट हिट झालं असतं. कामोठीची बुकिंग होती, पण टाइम वेळ नसता लागला, एक तासात पोहोचलो असतो. I hope परत येईल. आणि 500 मीटरवरती बुकिंग होती, म्हणजे खूप जवळून बुकिंग होती. I hope booking परत येईल, जशी बदलापूरची आली तशी. पण चला, जे नशिबात असेल तेच भेटेल, त्याच्या व्यतिरिक्त काय भेटणार नाही. सो चला जाऊया आता घराकडे चाललोय, कारण भूक लागली आहे आणि टिफिन म्हटलं घर जवळ आलोय तर टिफिन घरात बसून खाऊया मस्तपैकी. सो असा विचार करून चाललोय घरी. पण जर मध्ये आधी मध्ये जर बुकिंग लागली तर आपण ती घेऊन निघणार आहोत आणि मग बुकिंग घेऊन जाणार आहोत. ती जर बुकिंग जी होती ना, कोणती, पावना लेकची जी बुकिंग होती, जर ती मस्तपैकी 2 दिवसाचे 2000 रुपये अजून वाढवून दिले असते त्याने तर मजा आली असती मित्रांनो, मग गेलो असतो मी. पण त्याला उद्या दुपारनंतर तो निघणार आणि तोपर्यंत आपण थांबायचं, काहीच मतलब नव्हता. सो चला फायनली आता जाऊया घरच्या साईडला. जोपर्यंत लागली ट्रिप तर ठीक आहे, नाही तर मग घरी जाऊन जेवण करून मग परत लॉगिंग करूया, कारण जेवायला आपल्याला अर्धा तास तर लागेलच. आणि मग परत लॉगिंग करूया मस्त घरात बसून, जेवण तर होईल. चला. सो गाईज, पहिली ट्रिप घेऊन जिथे आलो होतो आपण, शेवटी चौथी ट्रिप घेऊन पण तिथेच आलोय. शेवटची ट्रिप नाही आहे मित्रांनो ही. सो ऐरोलीमध्येच आम्ही चाललो, जसं शूट करून ठेवलं आणि अगदी एका मिनिटातच, म्हणजे 200 मीटर पुढे गेलो असेल आणि लागली ऐरोली आणि भेटली पण आपल्याला. आणि हा फायदा होतो ओलामध्ये काम केल्याचा, पटापट बुकिंग भेटतात. पण अपवाद असतात ते पण, कधी लागलं लागलं पण हातात पण येत नाही. पण फायनली लागलं. आणि मला नवी मुंबई साईडलाच यायचं होतं, ठाणा साईडला जायची इच्छा नव्हती, कारण ठाण्याचं ट्रॅफिक बाईसा. मित्रांनो, एक वेळ मी खाली थांबवीन पण ठाण्यात नाही जाणार तिकडनं, कारण कल्याण ठाणा जो रोड आहे ना, इतकं भयंकर परिस्थिती आहे त्याची की बस रे बस, कारण रोडचं काम झालेलं नाही आहे त्याच्यामुळे. आणि या एवढे एवढ्याशा गल्लीतनं शॉर्टकट शॉर्टकट लक्षात ठेवायला लागतात मित्रांनो, कारण जर धंदा करायचा आहे. आता आपण निघणार आहोत डायरेक्ट ठाणे बेलापूर रिलायबल पार्कमध्ये निघणार आपण इकडनं. रिलायबल पार्कच्या मागच्या साईडला आलो आहे आपण आता. आणि मगाशी पण मी इथनंच आलो होतो, असं नाही की मी पहिल्यांदा आलो इथे, पहिलं पण खूप वेळा येऊन गेलो मी या रोडनी, पण हा शॉर्टकट आहे. नाही तर पूर्ण मला जायचं आहे ऐरोली साईडला. आता टिफिन खायचं आहे, भूक लागली आहे कारण 3 वाजलेत आणि थोडंसं टिफिन वगैरे खाऊन घेईन म्हणतोय, कारण 3:30, 3:15 दाखवतोय आपल्याला तिथे पोहोचायचं, जिथे आपण थांबणार आहे तिथे, जिथे मगाशी जिथे थांबलेलो तिथेच थांबणार आहे जाऊन. आणि तिथे सावली असते आणि तो कसा थोडासा पब्लिक रेसिडेन्शियल एरिया आहे. आणि आपल्याला आता जायचं आहे बरोबर एअरपोर्ट साईड किंवा साऊथ बॉम्बे साईडला. आणि CNG तर फुल आहे, आपल्याला काय टेन्शन नाही. एक कांडी दोन कांडी उतरल्यात फक्त. सो आपण जाऊन एअरपोर्ट साईडला जायचं आहे किंवा ह्याला साऊथ बॉम्बे साईडला. त्यामुळे 3:30 वाजता एक 10-15 मिनिटात जेवण करून घेऊया आणि मग लॉगिंग करूया, जेणेकरून एक थोडीशी रेस्ट पण होईल, गाडी पण आराम करेल आणि आपली पण आराम होईल. तसा आराम जसं गाडी आपली काय जास्त रेट हे नाही झाली, आरामशीरच काम झालं आहे आपलं. कंटिन्यू काय गाडी रनिंग नाही झाली, कारण दोन ट्रिप नंतर तर 15 मिनिटाचा 5-7 मिनिटाचा तर ब्रेक झालाच होता त्याच्यामुळे. आणि थोड्या वेळ आपण माझा असा विचार 3:15पर्यंत पोहोचेन तर 3:30 वाजता पर्यंत 15-20 मिनिटात जेवण करून लॉगिंग करायचं आणि एअरपोर्ट साईडला किंवा साऊथ बॉम्बे साईडला जायचं. आणि सिग्नल खुल्ला आहे. चलो भाई साहब, चलो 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 चलो. हे बघा, हे काय आहे मगासपासून कळत नाही. मगाशी पण सकाळी पण आलो तेव्हा पण हा सिग्नल जाम होता आणि आता पण हा सिग्नल जाम आहे. काय एवढं जाम आहे या सिग्नलला माहीत नाही. हा आहे टाइम्स ऑफ इंडियाचा सिग्नल. ती समोर जी दिसते ती टाइम्स ऑफ इंडियाची प्रेस, माझ्या करिअरचं पहिलं ऑफिस टाइम्स ऑफ इंडिया, जिथून माझ्या करिअरला सुरुवात झाली मित्रांनो. सो चला बघूया, जाऊया ऐरोलीमध्ये. आणि हा ॲक्च्युली आहे ना सिग्नल छोटा आहे, त्याच्यामुळे पटकन पडतो. 2-3 सिग्नल क्रॉस होतात तेवढं जास्त पर्यंत, पण पटापट येतो. छोटा आहे म्हणून पण पटापट होतो, त्यामुळे काही त्रास नाही आहे. सो चला जाऊया. आतापर्यंतची अर्निंग तर चांगली झाली आणि टायमात सगळं चालू आहे. आता 3-5 वाजेपर्यंत आपण साऊथ बॉम्बे किंवा ह्याच्यामध्ये पोहोचलो की रिटर्न लगेच आपण घराकडे यायचं. आपलं दोन्ही तिन्ही टार्गेट हिट होणार असतं, तिन्ही तिन्ही <laughs> असं काम झालंय आपलं. आणि काही त्रास नाही, काय नाही. फक्त एकच चेंज केलं. काय केलं ते मी तुम्हाला एंडिंगला सांगेन. सो चला पोहोचूया पटकन, आपल्याला जेवण करूया आणि तुम्हाला दाखवतो डब्याला काय आणलंय ते. सो गाईज, आलोय आपण आता फायनली ऐरोलीला, जिथे अपोजिट साईडला मगाशी गाडी लावून उभं होतो आणि आता या साईडला उभा आहे. मस्त टिफिन आणलाय, टिफिन खातो. टिफिनमध्ये आणले कोथिंबीर वडी आणि चपाती, मस्तपैकी दाबून खातो आणि मग भेटतो. सो गाईज, आलोय आता फायनली आपण एअरपोर्टला. आणि मी म्हटलं तुम्हाला जसं मला दोन ठिकाणाच्या ट्रिप पाहिजे होत्या, एक तर साऊथ बॉम्बे नाही तर एअरपोर्ट साईडची. आणि एअरपोर्टच्या 3 ट्रिपा पडल्या होत्या ऑलरेडी, पण मी लांबनं पिकअप होतो म्हणून गेलो नाही. हे जवळनं ऐरोलीतनंच पिकअप होतं म्हणून भेटलं, आलोय. मस्त रेट भेटला, 1 तासात आणून सोडलाय. 1 तास 5 मिनिटं लागली हार्डली. जस्ट ड्रॉप केलं कस्टमरला. आता चालू पार्किंगमध्ये. आता जाणार, फ्रेश होणार. जेवण वगैरे मस्त झालं होतं. जेवण केल्यावरती 5-7 मिनिटातच आपल्याला ट्रिप लागली आणि आता जाणार मस्तपैकी आणि क्लायंटला कस्टमरला घेणार आणि जायचं आता घराकडची ट्रिप घेऊन. सो बघूया आता कुठली ट्रिप येते, काय डायरेक्ट वाया वाया भेटते. कारण आपण, मी तुम्हाला सांगितलं, आपण पूर्ण काम आज ओलावरती करतोय आणि सपोर्ट कुठल्या ॲपचा नाही आहे. त्याच्यामध्ये चांगली अर्निंग तर आजपर्यंतची झाली आजची. सो बघूया इथनं पुढची काय काय नाही. आतापर्यंत मस्त काम झालंय आणि एक टार्गेट हिट झालंय. घरी जास तोपर्यंत आपले दोन्ही तिन्ही टार्गेट हिट होणार आहे आता, कारण रेट इथनं आता चांगलाच भेटेल. तर सगळ्यात पहिलं जाणार आहे आणि मला चहा प्यायची क्रेविंग झाली, तर एअरपोर्टवरचा चहा पितो चला. आणि चहा मस्त असतो एअरपोर्टवरती. सो थोडा कॉस्टली असतो पण मस्त असतो. सो चला जाऊया आतमध्ये, कस्टमरला पिक करूया आणि मग निघूया. चला.